नमस्कार, मी धनंजय उंडे आणि SpardhaManch या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत. आपण महाराष्ट्राचा भूगोल या घटकाचा अभ्यास करतोय. त्या घटकांतर्गत पुढील उपघटकाला आपण सुरुवात करूया. बघूया उपघटकाचं नाव काय आहे. बघा, उपघटकाचं नाव आहे महाराष्ट्रातील वाहतूक आणि दळणवळण. आपण सुरू करूया. ओके, बघा पहिला मुद्दा काय आहे, वाहतूक. डेफिनेशन दिली आणि प्रकार दिलेत. यावर प्रश्न असा थेट विचारला जाणार नाही, पण तरी आपण समजून घेऊया. वाहतूक म्हणजे काय म्हटलं बघा, वाहतूक या व्याख्येत काय दिले बघा, व्यक्ती किंवा वस्तू यांचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी केले जाणारे हस्तांतरण म्हणजे वाहतूक. बघा इथं तुमची व्यक्ती असू शकते, बरोबर, काय असू शकते, ही व्यक्ती असू शकते किंवा वस्तू, दोन गोष्टी ह्याच्यात, व्यक्ती किंवा वस्तू यांचे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी काय आहे हस्तांतरण, बरोबर. ए प्लेस आहे, बरोबर, त्यापासनं ह्या बी प्लेसला गेलंय, मग ही तुमची वस्तू असू शकते किंवा व्यक्ती असू शकते. ह्या दोन्हींचं जे हस्तांतरण आहे त्याला काय म्हणायचं आहे, वाहतूक म्हणायचं आहे. आता पुढचा बघा त्यातला मुद्दा काय आहे, वाहतुकीचे प्रकार काय आहेत. बघा एकूण चार प्रकार असतात. एक आहे तुमची भूवाहतूक, बरोबर, एक आहे तुमची भूवाहतूक, बरोबर, दुसरी आहे तुमची जल, तिसरी आहे हवाई आणि चौथी आहे नळ, बरोबर. हे चार बेसिक प्रकार झाले. म्हणजे कोणत्या तुमचं मीडियम कोणता आहे प्रवासाचं त्यानुसार हे ठरतात चार. त्यानंतर ह्याचे बघा भूवाहतूकचे पुन्हा दोन प्रकार करू शकतो आपण, रस्ते आणि लोहमार्ग. तसेच जलवाहतूकचे दोन करू शकतो, अंतर्गत आणि सागरी. अंतर्गत म्हणजे हे देशांतर्गत असतात, देशांतर्गत शक्यतो, आणि सागरी म्हणजे तुमचं परकीय, बरोबर, परकीय असं म्हणू शकतो आपण त्याला. त्यानंतर हवाईचा असा कोणता प्रकार केला जाऊ शकत नाही, नळचा सुद्धा केला जाऊ शकत नाही. ओके, बरोबर आहे. हां, आता बघा त्यातला आपण पाहू पाहूया पहिला प्रकार, नागपूर योजना एकोणीसशे त्रेचाळीस मधील रस्त्यांचे वर्गीकरण. बघा नागपूर योजना आली होती एकोणीसशे त्रेचाळीस साठी, कधी एकोणीसशे त्रेचाळीस साठी, आणि हिचा कालावधी होता बघा, तुमचा कालावधी मी सांगतोय, कालावधी आहे बघा याचा तुमच्या नागपूर योजनेचा एकोणीसशे त्रेचाळीस ते एकोणीसशे एकोणीसशे एकसष्ट अशा ह्या एकूण अठरा वर्षासाठी ह्या ही योजना लागू होती. आणि त्या योजनेमध्ये काय केले, रस्त्यांचे वर्गीकरण केले. आता वर्गीकरण किती हे प्रकारात केले, हे एकूण चार प्रकारामध्ये केले. बघा कोणते चार आहेत प्रकार, त्यातला आपण पहिला प्रकार बघू, बरोबर.
पहिला आहे तुमचा राष्ट्रीय, राष्ट्रीय, दुसरा आहे तुमचा राज्य, त्यानंतर आहे तुमचं जिल्हा आणि चौथा प्रकार आहे तुमचा ग्रामीण. ओके, म्हणजे प्रश्न असा येऊ शकतो की नागपूर योजनेने एकूण किती प्रकारात वर्गीकरण केलं तर प्रकार चार. कोणते प्रकार आहेत? राष्ट्रीय, राज्य, जिल्हा आणि ग्रामीण असं होऊ शकतं. किंवा नागपूर योजना कोणत्या कालावधीसाठी लागू होती तर कालावधी त्याचा आहे एकोणीसशे त्रेचाळीस ते एकोणीसशे एकसष्ट, एकूण अशा अठरा वर्षांसाठी ही कार्यरत होते. बघा पुढचा मुद्दा काय म्हटलंय बघा, एकूण भारतातील एकूण वाहतुकीच्या सुमारे चाळीस टक्के वाहतूक हाताळणी कोण करते? रस्ते वाहतूक, बरोबर. पण ती कोणती? ही रस्ते वाहतूक करते. इथे एक शब्द लिहायचा राहिला, चाळीस टक्के वाहतूक करतात तुमचं कोणतं? हे राष्ट्रीय करतात. इथे एक शब्द लिहायचा राहिला होता, राष्ट्रीय महामार्ग जे आहेत, महामार्ग यावरून एकूण जी वाहतूक होती त्या वाहतुकीपैकी चाळीस टक्के तुमचे राष्ट्रीय महामार्ग करतात. पण राष्ट्रीय महामार्गाचे एकूण प्रमाण किती आहे? फक्त दोन टक्के. म्हणजे बघितलं का, लक्षात येईल का तुमच्या, दोन टक्के जरी असलं एकूण प्रमाण तरी ते तुमच्या चाळीस टक्के वाहतुकीचा वाटा उचलत उचलत आहेत. हे झालं आता भारताच्या संदर्भात. आता आपण महाराष्ट्राकडे येऊया. बघा पुढचा मुद्दा काय म्हणतोय, महाराष्ट्रातील राष्ट्रीय महामार्गांची संख्या. आता महामार्गांची संख्या किती आहे तर एकूण महाराष्ट्रामध्ये आहे तुमच्याकडे अठरा महामार्ग आहेत आणि त्यांची राष्ट्रीय महाराष्ट्रातील राष्ट्रीय महामार्गाची लांबी आहे चार हजार एकसष्ट किलोमीटर. हा आकडा कायम वाढत असतो कारण आपले नितीन गडकरी साहेब आहेत, त्यांचे जे कार्य आहे जे दिवसाला खूप मोठ्या प्रमाणात रस्त्यांची निर्मिती करतात, त्यामुळे हा आकडा कायम वाढत चाललेला आहे. पण इन सध्याच्या रेफरन्समध्ये आपण ह्याला काय म्हणू शकतो, चार हजार एकसष्ट किलोमीटर आहे. एकूण संख्या किती आहे? अठरा, बरोबर. आता आता हे झाले संख्या झाली. प्रश्न येऊ शकतो की किती संख्या आहे तर अठरा आहे. पुढचा प्रश्न असा येऊ शकतो की महाराष्ट्रातील तुमचे प्रमुख राष्ट्रीय महामार्ग कोणते आहेत. आता बघा इथे मी तुम्हाला दोनच नाव दिलेले आहेत. दोनच का दिलेत त्याच्या मागचं कारण आहे बघा, हे तुमचा जो रत्नागिरी आहे, रत्नागिरी नागपूर ह्यांचं ह्याची लांबी किती आहे नऊशे चौऱ्याहत्तर. किती? नऊशे चौऱ्याहत्तर. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा तुमचा महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीचा महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग आहे तुमचा कोणता? रत्नागिरी ते नागपूर. आणि पुढचं दिले बघा नावाशेवा. नावाशेवा म्हणजे तुमचं हे जे एन पी टी बंदर आहे. जे एन पी टी बंदरापासून कळंबोलीला जातो. हा सोळा किलोमीटरचा हा सर्वात लहान सर्वात लहान किंवा सर्वात कमी लांबी असणारा. हे दोन लक्षात ठेवायचे, रत्नागिरी नागपूर नऊशे चौऱ्याहत्तर आणि नावाशेवा कळंबोली सोळा किलोमीटर्स, बरोबर. ओके, आता बघा ह्यातलाच एक पुढचा मुद्दा आहे, रस्ते वाहतुकीशी संबंधित एक योजना आली होती. नाव योजनेचं नाव आहे भारतमाला परियोजना. सुरुवात कधी झाली होती ह्याची तारीख आपल्याला लक्षात ठेवायची आहे एकतीस जुलै एकतीस जुलै सात दोन हजार पंधरा, एकतीस जुलैला सुरुवात झाली होती दोन हजार पंधरामध्ये. आता ह्याच्याशी संदर्भ काय घ्यायचा बघा महाराष्ट्राचा. सदर प्रकल्पांतर्गत महाराष्ट्रातील एकूण किती प्रकल्प प्रश्न येऊ शकतो, तर बत्तीस प्रकल्पांचे काम सुरू आहे. आणि ह्यातलं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य लक्षात घ्यायचे तर कोणते मार्ग समाविष्ट होईल बघा. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट हा आकडा महत्त्वाचा नाहीये, पण विचारतील की कोणत्या दोन रस्त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर एक पहिला तुमचा आहे बघा संत तुकाराम पालखी मार्ग आणि संत ज्ञानेश्वर पालखी मार्ग, ह्या दोन रस्त्यांचा सम समावेश करण्यात आला तुमच्या कुठं ह्या भारतमाला परियोजनेअंतर्गत समावेश करण्यात आलेला आहे. आणखी एक पुढचा मुद्दा बघा, मुंबई जिल्ही मुंबई दिल्ली जलदगती महामार्गाचा भाग असलेला वडोदरा मुंबई वडोदरा मुंबई हा जलदगती मार्ग देखील ह्या सदर प्रकल्पांतर्गत म्हणजे भारतमाला परियोजनेअंतर्गत बांधण्यात येत आहे. बरोबर. पुढचा मुद्दा आहे बघा, सग सदर प्रकल्पांतर्गत महा जवाहरलाल नेहरू पोर्ट आणि मुंबई पुणे जलदगती मार्ग जोडणे प्रस्तावित आहे. हा तुमचा जे एन पी टी, आपण त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये काय म्हणतो, J N P T, okay. आणि त्यानंतर हा तुमचा मुंबई पुणे जलदगती मार्ग आपण बघितला होता, हा चौऱ्याण्णव किलोमीटर ज्याची लांबी आहे, बरोबर. मुंबई पुणे ह्यालाच काय म्हणतात, यशवंतराव चव्हाण यशवंतराव चव्हाण महामार्ग, ओके. हां, हा यशवंतराव चव्हाण मार्ग आहे, त्याला जोडायचं तुम्हाला जे एन पी टीशी, त्याला जोडायचे कशाशी, जेव्हा यशवंतराव चव्हाण मार्गाशी. आता बघा आपण आताच बोललो कोणता ह्याचा मुद्दा बघा. पुढचा आहे तुमचा मुंबई पुणे, ह्यालाच नाव दिलंय यशवंतराव चव्हाण यशवंतराव चव्हाण यशवंतराव चव्हाण एक्सप्रेसवे, बरोबर. मुंबई पुणे होता आधी नाव होतं, त्याचं नाव नामकरण करण्यात आलं यशवंतराव चव्हाण. अंतर किलोमीटर आहे, ह्यावर डॉट प्रश्न विचारला होता, अंतर लक्षात ठेवायचं आपल्याला. ह्याचं अंतर आहे चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव पॉईंट पाच चौऱ्याण्णव पॉईंट पाच किलोमीटर अंतर आहे, ओके. त्यानंतर बघा हा वैशिष्ट्य काय आहे, हा भारतातील पहिला सहा पदरी कॉन्क्रीट आणि प्रवेश नियंत्रित टोल द्रुतगती मार्ग आहे. ह्यातला फक्त महत्त्वाचा आकडेवारी आपल्याला चौऱ्याण्णव पॉईंट पाच किलोमीटर आणि हा भारतातील पहिला सहा पदरी रोड आहे हे आपण लक्षात घ्यायचं आहे. कार्यान्वित म्हणजे वापर सुरू झाला ह्याचा कधी, दोन हजार दोन मध्ये. आता ह्यावर एक प्रश्न येऊ शकतो, तो लक्षात ठेवायचा आपल्याला की ह्याची सुरुवात आणि शेवट कुठं झालेली आहे. बघा हा कळंबोली आहे, कळंबोली आणि तुमचा किवळे, हे दोन जे शहर आहे ते तुमचे क आणि की लक्षात ठेवा तुम्ही, ह्या दोन शब्दावरून तुम्ही काय करू शकता, यशवंतराव चव्हाण मार्गाची लांबी लक्षात ठेवू शकता. आपण आता कळंबोलीचा एक रेफरन्स पाहिला होता बघा आधीच्या एक दोन स्लाइड पूर्वी. ह्या दिसतो का तुम्हाला न्हावाशेवा आणि कळंबोली. हा कळंबोली कोणता आहे तुमचा महाराष्ट्रातील सर्वात लहान लांबीचा जो राष्ट्रीय महामार्ग आहे तो न्हावाशेवा ते कळंबोली आहे. आणि पुढे जाऊन आपण एक मुद्दा सुद्धा पाहिला होता बघा, सदर प्रकल्पांतर्गत जे एन ई पोर्ट आणि हे जोडायचं आहे, जोडणे प्रस्तावित आहे, म्हणजे ह्यांना जोडण्याचं काम आपलं चालू आहे. ओके, हां, हा झाला मुद्दा. आता पुढचा मुद्दा बघा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग. सुरुवातीला नाव ह्याचं काय होतं, समृद्धी महामार्ग होतं, पण अलीकडे त्याचं नाव बदलून काय केलं तिथं एक्सटेन्शन केले नावामध्ये, महा काय केले नावामध्ये बदल, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग. ओके, बाळासाहेब ठाकरे काय आहे तुमचा समृद्धी महामार्ग आहे. आता याचा प्रश्न येऊ शकतो, काय प्रश्न येऊन गेलेला आहे लांबीवर. लांबीवर प्रश्न आहे, किती लांबी आहे त्याची, सातशे एक किलोमीटर. पण अलीकडेच मग गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने त्याला आणखी एकशे पन्नास किलोमीटरनं वाढवायला परवानगी दिली आहे. त्यामुळं प्रस्तावित जी लांबी आहे त्याची आता ही आठशे एकावन्न किलोमीटर होणार आहे. किती, आठशे एकावन्न किलोमीटर होणार आहे. पण प्रश्नामध्ये जर सातशे उत्तर आहे तर आपण उत्तर बरोबर करायचं, किंवा प्रस्तावित जो आणखी वाढवला आहे एकशे पन्नास किलोमीटरने, त्यामुळे आता त्याची लांबी एकशे आठशे एकावन्न किलोमीटर झालेली आहे. रुंदी किती असणार आहे ह्याची, रुंदीवर प्रश्न काही विचारला नाही, पण लक्षात असू द्या एकशे वीस मीटर रुंदी आहे. प्रकल्प खर्चावर प्रश्न विचारलेला आहे, किती आहे, पंचावन्न हजार कोटी, पंचावन्न हजार कोटी खर्च प्रस्तावित आहे जेव्हा रस्ता पूर्ण होईल त्यावेळेस. आणि बघा आता ह्यात पुन्हा एक मुद्दा येईल, तिथं आपण पाहिलं होतं कळंबोली आणि किवळे हे दोन शब्द होते सुरुवात आणि शेवटसाठी, तर इथं तुमचं दोन शब्द आहेत, आमाने आणि शिव, शिवमाडका. हे तुमचं आमाने तुमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये असणार आहे आणि शिवमाडका हे नागपूरमध्ये आहे. पण आता आधीचा मार्ग जो एकशे सातशे किलोमीटर होता तोपर्यंत तो नागपूरमध्ये होता. आता हा तुमचा काय करणार आहेत पुढं भंडारा आणि पुढे जाऊन गोंदिया, गोंदियापर्यंत वाढवणार आहेत. त्यामुळं हा जो शेवट आहे हा शेवटचा पॉईंट बदलणार आहे, पण सध्याच्या रेफरन्ससाठी आपल्याला आमाने लक्षात ठेवायचे आणि शिवमाडका हा सध्या आहे आपला सुरुवात आणि शेवट, बरोबर. आणखी एक प्रश्न येतो वारंवार ह्यावर, महामार्गाअंतर्गत येणारे घटक कोणते आहेत बघा, काय काय संबंध आहे, एकूण किती जिल्ह्यांमधून जाणार आहे हा रस्ता, तर एकूण हा तुमचा दहा जिल्ह्यामधून जाणार आहे. तालुके किती असणार आहेत, छत्तीस तालुके असणार आहेत, गावं असणार आहेत तीनशे ब्याण्णव आणि इंटरचेंज किती आहेत त्यामध्ये चोवीस आणि कृषी समृद्धी केंद्र चोवीस, म्हणजे हे दोन आकडे आपल्याला लक्षात ठेवायचे. इंटरचेंज किती असणार आहे चोवीस, कृषी समृद्धी केंद्र असणार आहे चोवीस, गावं तीनशे ब्याण्णव, जिल्हे दहा आणि तालुके सव्वीस. यावर प्रश्न येऊन गेलेला आहे वारंवार, लांबीवर विचारलाय, प्रकल्प खर्चावर आणि जिल्हे किती आहेत यावर सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे.
ओके, आता आपण रस्ते वाहतूक पाहिली. आता रस्ते भूवाहतूकमधला दुसरा प्रकार आहे रेल्वे. आता रेल्वेच्या संदर्भात आपल्याला हा प्रश्न वारंवार विचारलेला आहे आणि स्पर्धा परीक्षा घेणाऱ्या कोणत्याही इतिहास किंवा भूगोलाच्या संदर्भामधून ज्यावेळेस प्रश्न विचारला जातो त्यावेळेस हा प्रश्न खूप वेळा वारंवार आलेला आहे. किती वेळा आला ह्याचा आपण मोजणीसुद्धा करू शकत नाही. बघा मुद्दा काय, भारतातील पहिली रेल्वे सुरुवात काय आहे, सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न, सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न. मार्ग कोणता होता तुमचा, बोरीबंदर, बोरीबंदर ते ठाणे, बोरीबंदर ते ठाणे. आज काहीतरी एक थोडा टेक्निकल प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आम्हाला जे सर्कल करताना थोडा इश्यू होत आहे, पण आपण कंटिन्यू करूया, बरोबर. एकूण अंतर काय असे आहे होतं त्याचं बघा, हे चौतीस किलोमीटर्स होतं, एकवीस मैल, चौतीस किमी किंवा एकवीस माईल, मैल म्हणजे ह्याला माइल्स म्हणू शक म्हणू शकतो आपण, बरोबर. हां, हे अंतर होतं. एकूण प्र कालावधी किती होता, पन्नास मिनिटं. पण वैशिष्ट्य होतं की ही जी रेल्वे सुरू झाली बोरीबंदरपासून ते ठाण्याला जाईपर्यंत कुठंच थांबले नाही, नॉनस्टॉप प्रवास करण्यात आला होता. एकूण किती प्रवासी, चारशे प्रवाशांना घेऊन ही रेल्वे वाह ने प्रवास केला होता. आणि त्या रेल्वेला किती, तीन इंजिन आणि चौदा डबे. डबे किती जोडले होते, डबे एकूण होते चौदा आणि इंजिन होते तुमचे तीन. तर ते तीन इंजिन कोणते आहेत बघा, हे तीन नाव लक्षात ठेवा, सुन सुलतान, सिंध आणि साहिब. एस थ्री लक्षात ठेवलं तरी तुमच्या लक्षात येईल. एस थ्री तीन इंच नाव एस पासून सुरुवात, एस थ्री सुलतान, सिंध आणि साहिब हे तीन इंजिन होते की ज्यांनी ही तुमची रेल्वे ओढून नेली होती. आता पुढचा मुद्दा आहे, पालक कंपनी कोणती होती बघा. पालक कंपनीचं नाव काय होतं, the Great Indian Peninsula Railway, जिला सध्या आपण केंद्रीय रेल्वे कंपनी म्हणून ओळखतो. म्हणजे त्या काळामध्ये जी स्थापन झाली होती the Great Indian Peninsula Peninsula Railway, ती मला वाटते अठराशे त्रेचाळीसची हिची स्थापना आहे. ओके, आणि या स्थापनेमध्ये महत्त्वाची भूमिका कोणी बजावली होती, आपल्याला त्यांचा जाऊन पुढे इतिहासामध्ये संदर्भ घ्यायचा आहे, बरोबर. जगन्नाथ शंकर शेठ, जगन्नाथ शंकर शेठ यांनी ह्या स्थापनेमध्ये महत्त्वाची भूमिका होती. म्हणजे काय होतं ते त्यांच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्स बी ओ डीचे म सदस्य होते. बघा वैशिष्ट्य काय हिचं, आशिया खंडातील पहिली रेल्वे, कुठली भारतातली नाही तर आशिया खंडातली सर्वात महत्त्वाची रेल्वे. आणखी एक गोष्ट इथं लिहायची राहिली, त्या काळामध्ये हा जो प्रकार पाहून आपल्याकडे कसे जे वेगवेगळ्या देवांचे नाव दिले जातात, तेव्हा रेल्वेला एक नवीन नाव पडलं होतं, त्याला नाव दिलं होतं लोकांनी, ग्रामीण लोकांनी. बघा नाव काय दिलं होतं, चाक्या.
चाक्या म्हसोबा, चाक्या म्हसोबा नावाचा देव रेल्वेला लोकांनी त्यावेळेस म्हणायला सुरुवात केली होती. आणि पुढे जाऊन भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये रेल्वेने खूप महत्त्वाची भूमिका बजावली होती. इतिहासाच्या दृष्टिकोनातून पाहू, पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. बघा, भारतामध्ये त्या काळामध्ये जी जात व्यवस्था होती ती एकदम रिजिड होती, म्हणजे एकदम ताठर होती. एकमेकांशी बोलण्याचा संपर्काचा जो प्रकार होता तो खूप एकदम लिमिटेड होता. पण रेल्वे ही अशी गोष्ट आहे जिने काय केली, ही जी भारतामधली जी जातीची चौकट आहे ती मोडून टाकली आणि भारताला भारताच्या वेगवेगळ्या भागांना एकमेकाशी जोडण्याशी काम केलं करण्यामध्ये रेल्वेने खूप महत्त्वाची भूमिका बजावलेली. त्यामुळं जरी यंत्र असलं तरी भारताच्या इतिहासाच्या दृष्टिकोनातून आपण रेल्वेकडे एक समाज सुधारक म्हणून पाहू शकतो. ओके, चला पाहूया आपण पुढचा मुद्दा. हा मुद्दा संपलेला आहे आपला. हा, भारतीय रेल्वे बघा काय आहे भारतीय रेल्वेचे वैशिष्ट्य. रेल्वे विभाग आहेत, बरोबर. भारतीय रेल्वेचे रेल्वे विभाग जे एकूण किती आहेत, एकूण सतरा आहेत. इथं आकडा लिहिला नाहीये पण लक्षात घ्या. भारतीय रेल्वेचे किती, एकूण सतरा विभाग आहेत आणि त्यातल्या दोन विभागांचं मुख्यालय आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. बघा, पहिली कोणती आहे तुमची, मध्य आहे. मध्य म्हणजे तुमची कोणती असणार, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स, बरोबर. आणि पुढची आहे तुमची पश्चिम, पश्चिम रेल्वे, त्याचं मुख्यालय आहे तुमचं चर्चगेटमध्ये, बरोबर. चर्चगेटला आहे, मध्यला आहे. दोन लक्षात ठेवायचे आपल्याला आपल्या कामासाठी. काय आहे तुमचं मध्य, तुमचं आहे सेंटर, बरोबर. मध्य म्हणजे तुमची काय होणार, मध्य म्हणजे सेंट्रल रेल्वे, बरोबर, सेंट्रल. आणि इथं त्याचं नाव काय आहे, C M C S M T. C S म्हणजे छत्र छत C for Chhatrapati, S for Shivaji, M for Maharaj, T for terminus. ह्याचं आधीचं नाव विक्टोरिया टर्मिनस होतं, ते आता नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज केले. तर इथं आपण काय करू, एकच नाव लिहू फक्त आता, छत्रपती, बरोबर, छत्रपती शिवाजी महाराज महाराज टर्मिनस. ह्या सीला तुम्ही सी जोडा. कुठं आहे मुख्यालय, सेंट्रलचं सी एस टीला आहे. C M C S T म्हणतो आपण एकदम म्हणजे सामान्य भाषेमध्ये central central for C S T. आणि तुमचं पश्चिम जे आहे ते मग चर्चगेटशी जोडायचं आहे तुम्हाला, बरोबर. पश्चिम म्हणजे तुमचं काय होणार, वेस्ट होणार, बरोबर. वेस्टचं हे चर्चगेटशी अशी काही जोडी जुळत नाही, त्यामुळे सी फॉर सी लक्षात ठेवा तुम्ही, बरोबर. ओके, त्यानंतर पुढचा मुद्दा काय बघू आपण. हां हां आता मेट्रो रेल्वे झाली, आता आपल्याला नेट मेट्रोच्या संदर्भात बोलायचं आहे. बघा, हा नागपूर मेट्रो आणि पुणे मेट्रो, कारण भारता महाराष्ट्रामध्ये हे दोन मेट्रो सध्या कार्यरत आहेत. पण त्यापूर्वी आपल्याला एक मुद्दा पाहायचा आहे, मेट्रो मेट्रो ॲक्ट, मेट्रो कायदा, बरोबर. हा मेट्रो कायदा कधीचा आहे? मेट्रो कायदा आहे तुमचा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा कायदा आहे आणि तो कायदा सुरू केला होता म्हणजे म्हणजे कायदा कायदा इनॅक्ट केला होता त्या फक्त तुमच्या कोलकाता मेट्रोच्या संदर्भाने केला होता. कोलकाता कोलकाता मेट्रो कोलकाता मेट्रोची सुरुवात आहे बघा तुम्हाला सांगतो मी एकोणीसशे चौऱ्याऐंशीची स्थापना आहे, पण त्याला एक वैधानिक दर्जा देण्यासाठी ॲक्ट केला होता एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला मेट्रो कायदा. आणि सध्या भारतामध्ये जेवढ्या सर्व ज्या काही मेट्रो कार्यरत आहेत त्या तुमच्या मेट्रो कायदा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर अंतर्गत कार्यरत आहेत. ओके, हा मुद्दा आपल्या लक्षात आला. आता आपण येऊया आपल्या महाराष्ट्राकडे. बघा, नागपूर मेट्रो आणि पुणे मेट्रो अशा दोन मेट्रो आहेत. आपल्याला प्रश्न येऊ शकतो की कोणती आधी सुरू झाली आहे. बघा तारखेवरून लक्षात येते, तुमची आधी नागपूरची सुरू झाली दोन हजार एकोणीसमध्ये, पुण्याची आता सुरू झाली आहे दोन हजार बावीसमध्ये, सहा मार्च एकोणीसशे दोन हजार बावीस आणि आठ मार्च दोन हजार एकोणीस. तर सुरुवात तुमची नागपूरच्या आधी झाली आणि लांबीच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तरी तुमचं नागपूरच्या सध्याची लेंथ काय आहे अडोतीस पॉईंट दोनशे पंधरा किलोमीटर्स आणि पुण्याची एकतीस पॉईंट दोन पंचवीस किलोमीटर्स. म्हणजे जर प्रश्न आला तर आपल्याला दोन्ही लक्षात ठेवायचे, सुरुवात सुद्धा आधी नागपूरचीच आहे आणि एकूण लांबीमध्ये सुद्धा तुमचं नागपूरच जास्त आहे, बरोबर. हे मुद्दे आपले क्लिअर झाले. हा ॲक्ट लक्षात घ्या, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा आहे, जो फक्त तुमच्या कोलकाता मेट्रोसाठी सुरू केला होता आणि तो कालांतराने सर्व भारतासाठी लागू करण्यात आलेला आहे. ओके, ही रेल्वे झाली तुमची मेट्रो. आता पुढचा मुद्दा आहे तुमचा काय आहे मुद्दा आपला पुढचा पुढचा मुद्दा आहे की कोकण रेल्वे. आता कोकण रेल्वेचं महत्त्व काय आहे त्या दृष्टिकोनातून काय प्रश्न येतात आपण पाहूया. कार्यारंभ प्रश्न विचारलाय सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला, म्हणजे पहिली ट्रिप जी सुरुवात झाली त्याची एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला. पण ही कोकण रेल्वे जे महामंडळ आहे त्याची स्थापना जर लक्षात घेतली तर आपल्याला त्याची डेट वर्ष लक्षात ठेवायचं आहे, त्याचं वर्ष आहे एकोणीसशे नव्वद. एकोणीसशे नव्वदमध्ये काय करण्यात आली होती, कोकण रेल्वे कॉर्पोरेशनची स्थापना करण्यात आलेली होती, बरोबर. पण त्याचं काम सुरू झाले ॲक्च्युअली म्हणजे रेल्वेची वाहतूक सुरू झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. पुढचा मुद्दा आहे एकूण स्टेशन किती आहेत, एकोणसत्तर स्टेशन आहेत आणि त्यातले महाराष्ट्रातले चौतीस आहेत, बरोबर. एकूण संख्या एकोणसत्तर, महाराष्ट्रातली चौतीस आहे. एकूण लांब एकूण लांबी आठशे त्रेचाळीस किलोमीटर्स आहे, महाराष्ट्रातली तीनशे एक्क्याऐंशी. प्रश्न यावर विचारून गेलाय महाराष्ट्रामध्ये लांबी किती आहे, तीनशे एक्क्याऐंशी किलोमीटर आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचे. हा आकडा जरी लक्षात नाही राहिला स्टेशनचा तरी हरकत नाही, पण महाराष्ट्रातील लांबीवर प्रश्न येऊन गेला त्यामुळे आकडा हा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. सुरुवात आणि शेवटावर प्रश्न येऊन गेलाय. महाराष्ट्रामध्ये कुठे सुरुवात होती तुमची, रोहा, महाराष्ट्रामध्ये रोह्यामध्ये सुरू होती आणि शेवट होतो ठोकूर. ठोकूर कुठं आहे तुमचं, कर्नाटकमध्ये. वेग किती आहे, एकशे वीस, हा कमाल वेग असतो, बरोबर. कमाल वेग आहे एकशे वीस किलोमीटर्स पर आवर. सर्वात लांब बोगदा, ह्यावर तर खूप वेळा प्रश्न येऊन गेलाय. करबुडे किती आहे हा सर्वात लांब, सहाशे सहा पॉईंट छप्पन्न सहा पॉईंट छप्पन्न किलोमीटर्स लांबीचा हा बोगदा आहे. आणि सर्वात उंच पूलवर सुद्धा विचारला किती उंची आहे, उंचीवर प्रश्न विचारलाय पासष्ट मीटर्स उंची आहे. आणि कुठं आहे तो तुमचा पानवळ आहे, ओके, सर्वात लांब तुमचा करबुडे आहे आणि सर्वात उंच पानवळ आहे, बरोबर. हां, आता आणखी एक महत्त्व काय बघा रेल्वेचं, तुमच्या कोकण रेल्वेचं. कोकण रेल्वेमुळे मुंबई आणि कोचीन ह्या दोन शहरांमधील अंतर किती, पाचशे तेरा किलोमीटरने कमी झालेलं आहे. कितीने कमी झाले, पाचशे तेरा. ह्यावर प्रश्न येऊन गेलाय की कोकण रेल्वेमुळे मुंबई आणि कोचीनमधील अंतर किती कमी झाले, तर सुमारे पाचशे तेरा किलोमीटरने अंतर कमी झालेलं आहे. ओके, पुढचा मुद्दा आहे सागरी जलवाहतूक. आपल्या आता आपण भूवाहतूक संपवले, पुढचा मुद्दा आहे आपला सागरी. सागरीचे आपण दोन उपप्रकार पाहिले होते, अंतर्गत आणि सागरी, बरोबर. आपण सुरुवात करूया. बघा, सागरी जलवाहतूक. सागरी जलवाहतुकीच्या दृष्टिकोनातून आपल्याला महाराष्ट्राचा ज्यावेळेस विचार करतो तेव्हा दोन बंदरांविषयी माहिती घेणं आवश्यक ठरतं. त्यातलं पहिलं आहे तुमचं मुंबई बंदर. ओके, हे मुंबई बंदर आहे आणि दुसरं तुमचं आहे नावाशेवा, बरोबर. ह्यालाच आपण जे एन पी टी सुद्धा असं म्हणतो, बरोबर. हम्म? ओळख आहे बघा, काय ओळख, मुंबई बंदराला काय म्हणतात, भारताचे प्रवेशद्वार. भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणतं बंदर ओळखलं जातं असं जर प्रश्न आला तर उत्तर तुमचं असणार आहे मुंबई बंदर. वैशिष्ट्य काय, भारतातील सर्वात मोठे कोणतं नैसर्गिक बंदर आहे. मुंबई हे भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य आहे भारतातील पहिले संगणकीकृत म्हणजे कम्प्युटरायझेशन झालेलं पहिलं नैसर्गिक सर्वात मोठं आणि संगणकीकृत झालेलं पहिलं बंदर तुमचं कोणतं आहे, मुंबईचं आहे. ओळख त्याची आपण पाहिली, भारताचे प्रवेशद्वार. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे बघा नावाशेवा बंदर, त्यालाच आपण जे एन पी टी असं म्हणतो. उपनाव आहे बघा ह्याला जे एन पी टी म्हणजे जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट. उद्देश काय होता, उद्देश आहे याचा मुंबई बंदरावरचा ताण कमी करणं. मुंबई बंदरावर जो जो ताण आहे प्रवासाचा, वाहतुकीचा, तो कमी करण्याच्या दृष्टिकोनातून हे नवीन बंदर स्थापन करण्यात आलं होतं. वैशिष्ट्य काय बघा, भारतातील सर्वात मोठे कंटेनर बंदर, बरोबर. इथं तुमचं मुंबई कोणतं सर्वात मोठं नैसर्गिक बंदर आहे, तर तुमचं जे एन पी टी सर्वात मोठं कंटेनर बंदर आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य आहे बघा, प्रवासी वाहतुकीसाठी उपलब्ध नाही, म्हणजे येथून निघणाऱ्या कोणत्याही जहाज हे लोकांना घेऊन निघत नाही ते, तर ते फक्त तुमच्या वस्तू आणि सेवा वस्तूंच्या वाहतुकीसाठी वापर केलं जातं, म्हणजे प्रवासी वाहतुकीसाठी उपलब्ध नाही. हा मुद्दा आपण इथं लक्षात घ्यायचा आहे. ओके, आता पुढचा मुद्दा आहे बघा, सागरमाला प्रोजेक्ट म्हणून आहे, बरोबर. सागरमाला पुन्हा ह्याची सुरुवात झाली होती तुमची एकतीस जुलै दोन हजार पंधरा मध्येच, बरोबर. जी दुसरी होती ही सागरमाला समुद्राशी संबंधित होती, ती होती भारतमाला. भारतमाला होती जी रस्ते वाहतुकीशी होती. दोन्हींची डेट सारखीच आहे बघा, एकतीस जुलै दोन हजार पंधरा मध्ये सुरू झाली होती. ह्याचे घटक काय आहेत बघा, बंदराचे आधुनिकीकरण आणि नवीन बंदराची उभारणी, म्हणजे सध्या जे अस्तित्वात बंदर आहे त्यांचं आधुनिकीकरण म्हणजे मॉडर्नायझेशन करायचे किंवा नवीन बंदराची उभारणी करायची, बरोबर. दुसरा घटक आहे बंदराचे रस्ते आणि लोहमार्ग यांची जोडणी. बंदरावरून जे रस्ते निघतात त्यांना लोहमार्गाशी जोडायचे हे सुद्धा एक घटक आहे. त्यानंतर बंदराजवळच औद्योगिक क्षेत्राचा विकास म्हणजे इंडस्ट्रियल हब निर्मिती करायची बंदराच्या जवळ. त्यानंतर किनारी प्रदेशात राहणाऱ्या समुदायांचा, जे लोक राहतात किनारी प्रदेशामध्ये त्यांचा विकास करायचा. म्हणजे असे एकूण चार घटक आहेत तुमच्या सागरमाला अंतर्गत. बघा ह्यातले प्रस्तावित प्रकल्प किती आहेत, पाचशे सत्याहत्तर. यावर प्रश्न विचारलेला आहे एकदा की किती प्रकल्प आहेत त्याच्या अंतर्गत, पाचशे सत्याहत्तर प्रकल्प आहेत. नवीन बंदर किती बांधायचे आहेत हे अंतर्गत बघा मी कंसात लिहिले तीन अधिक तीन, तीन अधिक तीन म्हणजे हा जर भारत असेल तर ह्या डाव्या बाजूला तीन, उजव्या बाजूला तीन, असे सहा नवीन बंदर बांधायचे आहेत. आणि त्यातलं एक आपल्याकडे बंदर आहे हे वडवण. वडवण वडवण कुठे येतं? तुमच्या पालघर जिल्ह्यामध्ये येतं. महाराष्ट्राचा जर हा नकाशा पाहिला आपण तर इथं तुमचं येतं हे वडवण बंदर येतं, पालघर जिल्ह्यामध्ये येतं. त्यानंतर किनारपट्टी आर्थिक प्रदेश, बरोबर, म्हणजे coastal economic zone zone C E Z जे असतं आपलं, जे स्पेशल इकॉनॉमिक झोन असतं तसंच हे कोस्टल इकॉनॉमिक झोन तयार करायचं आहे. कंसामध्ये पुन्हा लिहिलं मी सात अधिक सात म्हणजे ह्या डाव्या बाजूला सात आणि उजव्या बाजूला सात असे नवीन आपल्याला स्थापन करायचे आहेत. आणि महाराष्ट्राच्या वाट्यातल्या त्याला त्यातले किती आलेत, हा एक नंबर दोन नंबर कोणता आहे, पहिला आहे उत्तर कोकण आणि खालचा आहे दक्षिण कोकण. ह्यांना नावच असे दिलेत, किनारपट्टी आर्थिक क्षेत्र उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण असे दोन नावं देण्यात आलेले आहेत. हां, सागरी संपलं. आता पुढचा आपला मुद्दा आहे वाहतूक, कोणती, हवाई वाहतूक. बघा भारतामध्ये किती आंतरराष्ट्रीय विमानतळ आहेत ह्यावर प्रश्न विचारला जातो खूप वेळा. सत्तावीस आहेत एकूण भारतातील आंतरराष्ट्रीय विमानतळ आहेत सत्तावीस. आता महाराष्ट्राकडे येऊ आपण. महाराष्ट्रातील हवाई वाहतूक, महाराष्ट्रामध्ये एकूण किती, तीन आंतरराष्ट्रीय आणि तेरा देशांतर्गत विमानतळ आहेत, बरोबर बरोबर. आता बघू पुढचा मुद्दा आपण, तीनच तीनच कोणते ते पाहूया आपण. महाराष्ट्रातील आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे बघा, पहिलं छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई, हे माहिती आपल्याला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ नागपूर, हे तुमचं दुसरं झालं. आणि तिसरं आहे पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ पुणे, बरोबर. आता भरपूर वेळा आपल्याला वाटेल की औरंगाबाद नाही आहे का, तर औरंगाबाद हे तुमचं शेड्युल्ड आंतरराष्ट्रीय विमानतळ नाही, तर ते चार्टर्ड आहे. म्हणजे जर ठराविक कारणासाठी जर एखादी आंतरराष्ट्रीय वाहतूक म्हणजे प्रवास करायचा असेल तर तिथून तुम्ही डायरेक्ट प्रवास करू शकता, पण असं रे रेग्युलर शेड्युल्ड तिथं आंतरराष्ट्रीय तुम्हाला विमान आढळत नाहीत. उदाहरण घ्यायचं झालं तर ज्यावेळेस हजची यात्रा चालू असते तर त्या काळामध्ये औरंगाबादमधनं चार्टर्ड विमाना थ्रू तुम्ही मक्का मदिनाला जाऊ शकता. त्या काळामध्ये ते आंतरराष्ट्रीय प्रवास जरी होत असला तर ते शेड्यूल नाही, वर्षभर ते चालू नसतं, त्यामुळं औरंगाबादला तुम्ही काय करू शकत नाही, आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये मोजू शकत नाही. दुसरी आणखी गोष्ट सांगायची झाली तर हे पुणे आंतरराष्ट्रीय जे विमानतळ आहे, सध्या आपलं प्रस्तावित आहे आणखी एक पुण्यामध्ये स्थापन करायचं, पण सध्या जे आपण विमानतळ वापरतोय ॲक्च्युली ते विमानतळ लष्करी विमानतळ आहे आणि त्याचा एक थोडा भाग आपण सध्या नागरी विमानतळासाठी वापरत आहोत. त्यामुळे लक्षात घ्यायचं पूर्णपणे आपलं काय नाही, हे नागरी विमानतळ नाही आहे पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ. ओके, त्यानंतर पुढचा मुद्दा येतो बघा छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, ऑलरेडी याचं नाव आपण पाहिले. ह्याचं वैशिष्ट्य काय बघा, भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे दुसऱ्या क्रमांकाचे व्यस्त आहे आणि वर्षभरामध्ये किती अठ्ठेचाळीस पॉईंट आठ दशलक्ष प्रवाशांची हाताळणी करतं. भारतातील दुसऱ्या क्रमांकाचं आहे. तर मला सांगा कोणतं असेल पहिलं? बरोबर आहे, तुमचा गेस सर्वांचा बरोबर आहे. एक नंबरचं आहे तुमचं इंदिरा गांधी इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. हे कुठं आहे तुमचं? दिल्लीला आहे. दिल्लीचं जे विमानतळ आहे ते तुमचं काय आहे? भारतातील पहिल्या क्रमांकाचं व्यस्त विमानतळ आहे. ओके, अशा तऱ्हेने बघा हा आपला मुद्दा संपलेला आहे. भारत महाराष्ट्रातील वाहतूक आणि दळणवळण. आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.